नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आपण हे जे वासरू पाहत आहात, असं वाटत आहे की हे वासरू मेलेल्या अवस्थेत पडून आहे. आपण पाहू शकता, याच्या डोळ्याच्या पापणीची सुद्धा हालचाल नाही, कानाची हालचाल नाही, हातापायाची हालचाल नाही, शेपटीची हालचाल नाही. एकदम मरणासन्न अवस्थेत हे वासरू पडलेले आहे. असे वाटत आहे पाहणाऱ्यांना की हे वासरू मरून पडलेले आहे, पण हे वासरू अजून जिवंत आहे. तर याला काय झाले, आपण याचे काय उपचार केले, हे वाचले की नाही वाचले, या सगळ्याविषयी मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आपण बघू शकता, हे वासरू एकदम सिरियस कंडिशनमध्ये आहे. असे वाटत आहे जसे की वासरू मरून पडलेले आहे. तर आपण याला सर्वात पहिले RL लावलेला आहे. या RLमध्ये आपण याला हे जे बघू शकता, मिकोवॅट एक्सेल इंजेक्शन 5 ml IV टाकलेले आहे आणि त्यानंतर आपण याला दुसरे इंजेक्शन जे लावलेले आहे ते इंजेक्शन आहे डेक्झामिथाझोन. तर डेक्झामिथाझोन आपण याला 2 ml IVमध्ये टाकलेले आहे. जसे की आपण स्क्रीनवर पाहू शकता, 2 ml डेक्झामिथाझोन आपण याला IV दिलेले आहे. त्याच्यानंतर आपण त्याला इंजेक्शन लावलेले आहे क्लोरफेनिरामाइन मॅलिएट, जे की आपण 2 ml याला इंट्रामस्क्युलर दिलेले आहे. तर सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की या वासराला काय झाले होते? तर या वासराला थायमिनची डिफिशियन्सी होती, म्हणजे व्हिटॅमिन B1 ज्याला आपण म्हणतो, तर त्याच्या कमतरतेमुळे हे वासरू या अवस्थेत पोहोचले होते. हे आपण बघू शकता, RLमध्ये मी मिकोवेट एक्सेल 5 ml टाकलेले आहे. या वासराला आता IV चालू आहे. आपण याला टोटल 1 लिटर RL saline लावलेले आहे आणि सलाईन लावल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला काय इम्प्रूव्हमेंट होते, काय सुधारणा होते हे बघायचे आहे. तर सगळ्यांना वाटत होते की हे वासरू वाचण्याच्या अवस्थेत नाही. आपण पाहू शकता, याची जीभसुद्धा बाहेर आलेली आहे, याचे डोळे खूप खोलवर गेलेले आहे आणि याची बिलकुलच हालचाल नाही. तर आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघू शकता की या वासराची काय कंडिशन आहे, या वासराची काय हालत आहे. कुणालाही वाटत नव्हते की हे वासरू वाचू शकेल म्हणून. तर IV लावल्याच्या नंतर आपण ओनरला सांगितले की याला उठवून बसवण्याचा प्रयत्न करा, पण ते बसण्याच्या सुद्धा अवस्थेत नव्हते. त्याची मान सारखी इकडे तिकडे जात होती, त्याचा तोल राहत नव्हता. वासरू बसण्याच्या मनस्थितीत किंवा कंडिशनमध्ये नव्हते. तर आपण ओनरला यानंतर त्याला उभे करून पाहण्यास सांगितले की धरून याला तुम्ही उभे करून पहा, पण वासरू बसण्याच्याच परिस्थितीत नव्हते, कंडिशनमध्ये नव्हते, तर उभे राहण्याचा काही प्रश्नच नव्हता. तरी पण आपण त्याला ओनरला जबरीने त्याला दोघं जण मिळून उभं करण्यास सांगितले. तर दोघे जण मिळून त्याला आता उभे करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण त्याचा तोल हा सारखा समोर जात आहे, ते उभे राहू शकत नाही. आपण बघू शकता की त्याचा तोल समोर चाललेला आहे, ते आपल्या पायावर वजन घेण्यास असमर्थ आहे. खास करून त्याचे जे मागचे पाय आहे ते बिलकुल काम करत नाही आहे, म्हणजे त्याच्यात उभे राहण्याची थोडीसुद्धा शक्ती नाही आहे. तर हा व्हिडिओ आता आपण बघू शकता, हा व्हिडिओ दुसऱ्या दिवसचा आहे. तर दुसऱ्या दिवशी एकदम नॉर्मल झालेले आहे. पुन्हा आपण तीच ट्रीटमेंट त्याला रिपीट करत आहोत. दुसऱ्या दिवशी वासराची कंडिशनमध्ये एकदम सुधारणा झालेली आहे. वासरू स्वतःच्या पायावर उभे राहू शकत आहे, चालू फिरू शकत आहे आणि दूधसुद्धा त्या वासराने पिलेले आहे असे आपल्याला ओनरने सांगितले. तर आपण बघू शकता किती जादुई रिझल्ट आपल्याला या केसमध्ये मिळाला आहे. वासरू मरणाच्या दारातून वापस आलेले आहे. तर आपण अशा प्रकारे जर योग्य निदान करून याची ट्रीटमेंट केली तर मरणाऱ्या जनावरालाही आपण सहजपणे वाचवू शकतो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला त्या रोगाचे निदान करता आले पाहिजे. तर आपण या व्हिडिओमध्ये आता बघू शकता की वासरू चालू शकत आहे, इकडे तिकडे पळण्याचा प्रयत्न करत होता म्हणून या वासराला बांधून ठेवण्यात येत आहे. आपण बघू शकता वासरू एकदम नॉर्मल स्वस्थ झालेले आहे.
तर अशा प्रकारे जर आपण योग्य निदान केले आणि त्याच्यावर योग्य उपचार केले तर मरणाच्या दारात असलेल्या मुक्या प्राण्यांचा जीवसुद्धा आपण वाचवू शकतो. तर माझ्या या व्हिडिओपासून आपल्याला नक्कीच काहीतरी शिकायला मिळेल आणि अशाच प्रकारे आपल्याला मुक्या प्राण्यांचा जीव वाचवण्यास या व्हिडिओची नक्की मदत होईल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.